नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या पॉडकास्टमधून आपण आपल्या सोयाबीन, कापूस, आले, लसूण आणि मका पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सुरुवात करूयात सोयाबीनपासून. सोयाबीनच्या भावावरील दबाव कायम आहे. प्रक्रिया प्लांट्सने सोयाबीनचे भाव आजही 4400 ते 4450 रुपयांच्या दरम्यान काढले होते. तर खुल्या बाजारात सोयाबीनचा सरासरी भाव प्रति क्विंटल 4000 ते 4200 रुपयांच्या दरम्यान आहे. म्हणजेच काय, सोयाबीन आजही दबावातच होतं. आंतरराष्ट्रीय बाजारातही सोयाबीनच्या भावात काही प्रमाणात चढउतार सुरूच आहेत, परंतु हे चढउतार एका मर्यादेत दिसत आहेत. आज सोयाबीनचे वायदे $9.93 प्रति बुशेल्सवर होते. सोयाबीन बाजारातील ही स्थिती कायम राहण्याचा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कापसाच्या बाजारात नेमकं काय घडतंय. कापसाचे भाव मागील आठवडाभरापासून दबावातच आहेत. कापसाला आजही देशातील बाजारात 6900 ते 7200 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. तर CCIची खरेदी देखील सुरू आहे, त्यामुळं कापूस बाजाराला एक आधार मिळतोय. बाजारातील आवक रोज 1,80,000 ते 1,90,000 गाठींच्या दरम्यान दिसते. कापसाची आवक आणखी काही आठवडे कायम राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आल्याचे बाजारभाव मागील काही दिवसांपासून दबावात आले आहेत. नव्या मालाची आवक सुरू झाल्यानंतर भाव कमी झाले आहेत. यंदा राज्यात आल्या पिकाचं क्षेत्र वाढलंय, त्यामुळं आले उत्पादनात वाढ होईल असा अंदाज आधीपासूनच व्यक्त केला जात होता आणि याचा दबाव आपल्या बाजारावर दिसून येतोय. सध्या आल्याला बाजारात प्रति क्विंटल 4000 ते 6000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. आल्याच्या भावावरील दबाव काही आठवडे कायम राहण्याचा अंदाज आहे. मक्याचा बाजार मागील काही दिवसांपासून स्थिरावला आहे. बाजारातील मक्याची आवक आणि मागणी यामुळे बाजार स्थिरावल्याचं खरेदीदार सांगत आहे. तर दुसरीकडे मागील काही दिवसांपासून मक्याची बाजारातील आवकही स्थिर आहे. तर मालाची गुणवत्ता सध्या चांगली आहे, त्यामुळं मक्याचा सरासरी भाव राज्यात 2100 ते 2200 रुपयांच्या दरम्यान दिसून येतोय. काही बाजारांमध्ये किमान भाव यापेक्षा कमी आहे. यापुढील काळात मक्याची आवक स्थिर राहण्याची शक्यता आहे. तर मक्याला उठाव चांगला आहे, त्यामुळे मक्याचा बाजारभाव आणखी काहीसे सुधारतील असा अंदाज बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बाजारातील लसणाची आवक कमी आहे, त्यामुळे लसणाच्या भावात चांगली तेजी आली आहे. लसणाला घाऊक बाजारात 24,000 ते 28,000 रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळतोय. लसणाचे भाव जास्त असल्याने देशात लसणाची लागवड वाढत असल्याचं चित्र आहे. पण नवा माल बाजारात येण्याला आणखी उशीर आहे. तर सध्याची उपलब्धताही मर्यादित आहे, त्याचा आधार लसणाच्या भावाला मिळतोय. त्यामुळे लसणाचे भाव आणखी काही दिवस तेजीत राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हे होतं आजचं आपलं शेत मार्केट पॉडकास्ट. शेत मार्केट पॉडकास्टमधून रोज सायंकाळी 5 वाजता आपण आपल्या महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.